नमस्कार, श्री Swami Samarth. ताजेच बेलपत्र आणि तुळसच देवाला अर्पण करावी का, जुनी का चालत नाही, जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्राचीन काळापासून देवाला फुले आणि पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. प्राचीन काळापासून देवाला फुले आणि पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. दरवेळी देवाच्या पूजेला ताजी फुले अर्पण करता येणार का? तुळशी किंवा बेलपत्र देवाला अर्पण करायचे असेल तर प्रत्येक वेळी ताजे तोडायचे का, याविषयी जाणून घेऊया. आपण देवाची पूजा करतो, पण तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का, आपण देवाला ताजेच फुले किंवा पाने वाहावे का, की जुने चालतात? आज आम्ही तुम्हाला याविषयीच माहिती सांगणार आहोत. विशेष म्हणजे तुम्हाला हे आश्चर्य वाटेल, पण देवाची पाने, बेलाची पाने ही 5 दिवस ताजी असतात. त्यामुळे तुम्ही आधी तोडून ठेवलेली पाने वाहू शकता. प्राचीन काळापासून देवाला फुले आणि पाने अर्पण करण्यासाठी परंपरा आहे. सनातन धर्मात अनेक वृक्ष, वनस्पती व फुले यांना देव मानले आहे. उदाहरणार्थ, घराच्या अंगणात असलेले तुळशीची झाड ही केवळ वनस्पती नसून ती स्वतःच देवतुल्य मानली जाते. त्याचबरोबर बेलपत्राशिवाय भगवान शंकराची पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणूनच प्रत्येक शिवरात्रीला बेलपत्र आणि धोत्र्याचं फुले भक्त शिवलिंगावर अर्पण करतात. सामान्य दिवसातही प्रतिदिनच्या पूजेत लोक देवाला फुले अर्पण करतात. पण अशा वेळी प्रश्न पडतो का, दरवेळी देवाच्या पूजेत ताजी फुले अर्पण करता येतात का? तुळशी किंवा बेलपत्र देवाला अर्पण करायचे असेल तर प्रत्येक वेळी ताजे तोडायचे का? देवाला अर्पण करायचे असेल तर प्रत्येक वेळी ताजे तोडायचे. देवाच्या उपासनेत फुलाविषयी शास्त्रीय पद्धत जाणून घ्या. तुळशीची मंजुळा काढून 7 दिवस देवाला अर्पण करा, ती ताजी मानली जाते. रविवारी तुळस तोडली जात नाही. अशा वेळी तुम्ही तुळशीची मंजुळा आधी काढू शकता, हे फ्रेश मानले जात आहे. बेलपत्र 5 दिवस ताजे मानले जाते, म्हणजेच 5 दिवस बेलपत्र तोडून भगवान शंकराला अर्पण करू शकता, ताजे मानले जाईल. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अर्पण सर्व फुले एक दिवस ताजी मानले जातात. म्हणजेच रोज सकाळी फुले उचलणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक दिवस अगोदर फुले तोडू शकता किंवा मागवू शकता आणि सकाळच्या पूजेत त्याचा वापर करू शकता. हे ताजे मानले जातात. देवाची सेवा करणाऱ्यांसाठी ही माहिती अतिशय लाभदायक आहे, कारण आपण रोज फुले तोडण्यासाठी गरज नाही, त्यामुळे झाडावर देखील फुले जास्त काळ राहतात. आम्ही तुम्हाला वर सांगितल्याप्रमाणे नियमाप्रमाणे पालन केल्यास तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.